आला एक दिवस, तर ती इथे ना त्या दगडावरती ते दूध द्यायची. तर ते त्याच्या लक्षात आल्यानंतर त्या रागारागानं त्याने इथे दगड फोडला.
हां,
फोडल्यानंतर ते पिंड मिळाले.
मिळाली.
तेव्हापासून इथं लोटेशन.
वडापाव वडापाव 35 रुपया. भाई कितना वडापाव दोगे वो बताओ ना.
मजा आली एकदम. स्वयंभू शिवलिंग आहे आणि आपल्या कोकणातील, संपूर्ण आपल्या कोकणातील जवळ हा एकेरी दगडावरती असणारा हा एकमेव आपला मंदिर आहे हा आपल्या कोकणात.
काय आता मला काय विचारायचं ना, जेव्हा विचारलं तेव्हा तू काय बोलला नाही ना. माझी वेळ.
अरे ते
Going to Mango City, I sitting this bus and Mumbai parcel bus. मुंबईमध्ये जुन्या झालेल्या बस इकडे पाठवल्या जातात.
कालभव्यवा डिमे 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 मृदंगतुंग.
एक महिना अगोदर काय शॉर्ट करतो
एक भी नहीं रिग्रेट, तत्काल regret, not available, not available, not available.
दादा? तू काय बसतोय तिकडे? चल बाहेर जाऊया आपण.
First AC तक अवेलेबल नहीं है.
मी त्या TC माझा नंबर देऊन आलोय, 500 रुपये पण दिले.
गोवा जा रहे लोग, बाय बाय. मैं मडगांव कितने बार गया?
नाही त्याला बोललो जैसा गाडी सीट खाली हो गया मेरे को फोन कर.
दो बार मडगांव गया, दोनों बार गोरे लोगों के साथ गया.
कमी बॅग कुठे ठेवणार? खाली नाही जाणार बॅग. मी एक तर ग्रुप नाही बघितला. मी याला बोललो पाहिजे ग्रुपमध्ये काय डिस्कशन झालं जरा मला सांग शॉर्टली.
शेवटपर्यंत बोलतो दादाचा कन्फर्मेशन घेतो, थांब गाडी स्वस्तामध्ये भेटेल, गाडी स्वस्तामध्ये भेटेल.
मी ह्याला बोललो रे, हा मला बोलला पाहिजे ना जनरल डब्यामध्ये जायचं काय ते.
शेवटपर्यंत थांबलो, बाबाला थांबतो ना कॉल करून.
अभय मला काय बोललोच नाही.
तुम्ही
हा तू निघ वेळेवर, मी निघालो की तुला फोन करतो.
भारी नशीब भेटला तर याला भेटला म्हणून.
बोललो भाई तू अरे वेळ कुठे आहे? ते तर मी ह्याला भाई फोन केला, बोललो भाई त्या ग्रुप बीप काय आहे की नाही, काय डिस्कशन आहे काय नाही, जायचं कुठे आहे, जायचं कुठे आहे ते पण नाही माहिती.
नाही नाही, हो गया.
डिस्कशन मध्ये हात नाही आहे भाई.
हा सकाळी विचारतो कुठे जायचं.
सकाळी आपण जाऊ मार्लेश्वर जाऊया, ठीक आहे?
मार्लेश्वर
थांब, आधी पोचू दे पहिला.
मार्लेश्वर, मार्लेश्वरून
नाही नाही कुठे पण चल, आता निघालो घरातून, आता काय कुठे पण चल.
तू बाईक घेऊन जा, तिथे आम्ही जाऊ.
काय आता मला काय विचारायचं ना, जेव्हा विचारलं तेव्हा तू काय बोलला नाही ना.
तू सांग कुठे जायचं फक्त.
माझी वेळ हे बघ ताई, तू मजा घेतली ना माझी, मी तुला
अरे ते टायमिंगचे डेट मॅच करत होता रे.
ए म्हणताय,
विसरलो.
त्यांनी सगळ्याची मजा घेतली.
ए ए वेड्या, धोडप वाला सीन याद है ना, कैसे गए थे अपन?
मी बोललो ह्याला फोन लावेन, पण नंतर मला लक्षात आलं ह्याला कुठे मी फोन लावतो, तुला लावतो भाई. तू पण तसंच केलं माझं.
त्यापेक्षा मी बरं आहे ना मग.
अरे तो
हा बस, हा बोलला.
अरे तुला फोन लावणार होतो, बघ तुला फोन लावणार होतो मी, बॅग गेलो, बोललो नको ह्याला नको, हा काय इन्फॉर्मेशन बरोबर देणार, मग ह्याला फोन लावला मी.
क्या बालिश आदमी है रे, कितना बालिश आदमी है रे, कितना.
बोलो हा मी ग्रुपच
काय बोलतो ना ते समजत पण नाही तोंडातून.
आणि मला ते WL WL इतना टाइम है, मेरे को WL समझ रहा नहीं था रे.
वेटिंग लिस्ट नहीं मालूम.
मैं रश्मि को फोन किया, WL दिखा रहा है.
धर्मेश को पूछ चप्पल अच्छे से रखा है कि नहीं? धर्मेश
इसको किसने बुलाया रंडी?
पागल आहे का रे? 10 रुपयाला भेटतो माझ्या इथे.
इसको किसने बुलाया रंडी?
35 रुपये.
10 वाला 20 ला भेटूया ना आपण.
वडापाव वडापाव 35 रुपया. भाई कितना वडापाव देगा वो बताओ. ए भाई तू काय
तुला एक भेटल, तुला एक भेटल, तुला एक भेटल.
तुला एक भेटल. ऐसा नहीं वडापाव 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 वडापाव.
आवाज आवाज
बाबा नागा तू इकडे
ताई कसं घेणार आहे बघ? ब्लॅक वाली घेणार ना?
बरगद के पेड़ के नीचे खेलेंगे हम लोग. अपन रत्नागिरी जाते बरगद के पेड़ के नीचे.
जो कलर आहे मला एवढं कळलं आहे की हा कलर चेंज होऊ शकतो.
अरे या लोकांना कळालच नाही तो खेळ.
आणि हा नंबर काहीतरी रिव्हर्स रिव्हर्स मला माहिती नाही का त्याचे गिअर वगैरे असतात काहीतरी, रिव्हर्स पडतं, फॉरवर्ड होतो.
मी तुला सिम्पल वे सांगतो कसं काय आहे.
ऐक आता.
हे कलर आहे बघ, इकडे बघ, ही ब्लॅक वाली जेवढी बॉर्डर आहे ना हे सगळे एकाच कलरचे आहेत, ठीक आहे. आज समज आता एखादा नमुना असेल, तिच्याकडे काय नाही हा वाला कोणता संपलं तुझ्याकडे, आणि तिला फ्लिप वाला भेटला, ठीक आहे. तिने फ्लिप केला ना तर ही साईड
ऑर्गेनाइजर कौन है वो देख पहले.
हे बघ, ही साईड आहे ना बघ, ही वाली व्हाईट वाली, मग व्हाईट वाली आम्ही खेळायला सुरुवात करणार.
अपना ऑर्गनायझेशन इकडनं काय?
डन डन डन. दादा समजलं काय?
हे बघ, हे बघ, हे बघ.
हिंदी में जानने के लिए एक दबाए, मराठी में जानने के लिए दो दबाए.
हा बघ, हा.
हे पैसा आणि भिकारी असतं ना ते टाका टाकायचे असलंच काहीतरी.
हा ना, रमी विमी मस्तपैकी यार.
वो तो रात्री बसू.
मध्ये टाका काहीतरी.
तो गुलाम छोडता.
ए, हा कलर आहे.
इधर बहुत जगह है.
दिख रहे दिख रहे दिख रहे, दिसतंय दिसतंय. बरोबर ना, बरोबर ना.
हा कलर आहे का?
ए,
ग्रीन किंवा फोर.
अरे दिसणारच आहे तुम्हाला.
बरोबर डाला आगे रे फोर तो दिख रहा है मेरे को.
संकेश संकेश काय समजतोय का? हा करून काय बघतोय?
अमीरों का गेम, अमीरों का
अरे त्याला कलर पण दिसत नाही रे, काय आहे तो.
अरे त्याला रम्मी खेळायचा आहे, रम्मीला खेळ.
सुप्रभात मंडळी, आपण सध्या आता आहोत आपल्या रत्नागिरीच्या ट्रिपवरती. जवळजवळ वाजले 3:30. आपण ऑलमोस्ट आपल्या आता डेस्टिनेशनवरती आलोच आहोत. जवळजवळ 5ला आपली ट्रेन पोहोचेल रत्नागिरीतील रेल्वे स्थानकावरती. आणि आपल्या आजूबाजूची मंडळी जर बघितला, तिकडे आपला जर राजेंद्र दादा पण झोपलेत, इकडे धर्मेश पण आपला झोपला आहे, तिकडे जिन्या पण झोपला आहे. आणि असे म्हणजे सगळे तिकडे तुम्ही मंथन पण बघू शकता, तिकडे खाली धारा झडती पडते. पण आपला एक व्यक्ती असा आहे बघा, संकेश हाय कर, संकेश हाय कर. एकटा किल्ला लढवतो, एकटा किल्ला. म्हणजे आजवर त्यांनी कधी जनरल ट्रॅव्हल नव्हती केली, पण आज तो <laughs> स्ट्रगल करून जनरल डब्यामध्ये आला आहे. आणि अजूनपर्यंत तो जराही 5 मिनिटंही झोपला नाही, कारण की त्याला झोपच येत नाही. परिस्थिती खूप गंभीर आहे, तरी भाऊ आपले आज एकटं झगडत आहेत. काय बोलतो धर्मेश, काय सांगू इच्छिता?
हम्म
धर्मेश नाही आपला धर्मेश, काय सांगू इच्छिता?
हम्म।
कुछ कहना चाहोगे?
हमारे साथ पूर्णतः पूर्ण रूप स्वरूप धोखा हुआ है. 1, 3, 2 महीने पहले टिकट लिए गए थे, वो साले कंफर्म ही नहीं हुए. हमारे ऑर्गेनाइजर्स एक नंबर के येड़े, उन लोग को अक्कल नहीं है.
बोल बोल आता बोल.
कृपया ध्यान दीजिए, कोचुवेली से आने वाली लोकमान्य टिळक टर्मिनस को जाने वाली गाड़ी नंबर 12202 लोकमान्य टिळक
सो फायनली आपलं रत्नागिरी रेल्वे स्थानकावरती आपलं आगमन झालेलं आहे आणि बाकीची मंडळी पण तुम्ही आपण बघू शकता किती आनंदात उत्साहात आहे. मजा आली एकदम.
गाड़ी पर डिब्बों की स्थिति इस प्रकार है। RRM 1 पहला, 3 1
अथक परिश्रमानंतर आम्ही फायनली पोहोचलोय.
3 3 चौथा, 3 4 पांचवा, 3 5 छठा, 3 6 सातवां, 3 7 आठवां.
लिटरली आमच्या सीटचा पण खूप झोल झाला होता, पण फायनली आता पोहोचलोय कसा बसा. खूप मजा आली ट्रेनमध्ये. आणि
वो देख, वो देख, नरूटो नरूटो छुपी हुई थी रास्ते भर में, अचानक से प्रकट हो गई.
<laughs> छान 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 मनी माऊच बाळ. चला
किसी को मालूम नहीं किधर थी वो.
कृपया लक्ष द्या,
अरे तू वो वीडियो देखा सास के वाला
चलो.
वरून येणारी लोकमान्य.
मैं तेरे को भेजा.
अरे मेलेल्या माणसा, काहीतरी इमोशन दे, काहीतरी इमोशन दे.
चलो, भारी होते इथले आपल्या ह्या. आता आपण सध्या आहोत आता आपल्या रत्नागिरी रेल्वे स्थानकावरती आणि आपली बाकीची मंडळी आता कुठून कुठे गेलेत काय माहिती नाही आपल्याला. आपली फायनल आपली सवारी आलेली आहे आणि आपण चाललो आता आपल्या सवारीमध्ये. काय म्हणू शकता का? You want to tell something?
Yes, I am going to Mango City and I sitting this bus and Mumbai parcel bus. मुंबईमध्ये जुन्या झालेल्या बस इकडे पाठवल्या जातात.
चलो
रुको रुको, एक साथ ही निकाला.
चलो. अरे बापरे.
तुला बसतो का बॅगेत?
Yes, here we go. Promotion तो ना. सो गाईज, सध्या आपण आलो आता आपल्या रत्नागिरीतील, काय नाव आहे, हॉटेल गोपाळ या ठिकाणी आलोय. आणि ह्या ठिकाणी सध्या आता इकडे आपण मागवले मिसळ. का बोलतो मिसळ कसा आहे? एक नंबर, मस्त मस्त ना. ए तुझ्या
तुझ्या कशी
खाल्लं नाही अजून.
खाल्लं नाही, मग नको खाऊ. तर मग ॲक्च्युली कसं आजूबाजूला सगळेजण मिसळच खात होते, तर मग आम्ही पण ठरवलं आम्ही पण मिसळच खातो. तर आता आपण जरा थोडा झोल झपाटा करून बघूया. आणि वरती ॲक्च्युली तरीचा कलर पण आपल्या एकदम खूप छान दिसतोय आणि लिटरली बाकीच्या मंडळी पण आता चालू केलंय. कसं वाटतंय?
बोल नको, मी काय बोललो करू. हा बोललो.
एकदम भारी. आता मी पण तुम्हाला खाऊन दाखवतो. भारी, एक नंबर. सिटी राईड या ठिकाणी आहोत आणि आपण सध्या आता इथून आपल्या मार्लेश्वर हे बऱ्यापैकी लांब आहे. सो आपण आता त्या ठिकाणी जाण्यासाठी आपण आता सध्या आपल्या गाड्या आपल्या हायर केल्या आहेत आणि ह्या दोघं या ह्याच्यावरती आहेत. आपण बघूया आता आपल्याला कोण वाले आहे ते. अच्छा, आणि इकडे आपला जिज्ञे आहे, तिकडे आपली सायलीत आहे, गाड्या चेक करून घेत आहेत. आणि let go, आपण पण जाऊया. आणि आपल्याजवळ आहे स्पीकर, तर ऑब्व्हियसली आपण मजा करतच जाणार आहोत. काय बोलतो संकेत दादा? एक नंबर मजा करत आहे. आपली आजची जर्नी चालू झालेली आहे आणि बाकीची मंडळी तुम्ही बघू शकता. धाव पावरे धाव रूप ते सावळे विठ्ठला जळ झाले लोचन रमावरा पांडुरंगा रे विठ्ठला रमावरा
पांडुरंगा रे बा विठ्ठला धाव पावरे, आवरू आवरूपते सावळे, ला दूंगा मैं उसके निशा मिटा दूंगा मैं. जाऊं जी तेरे यार, तेरे यार, मेरे यार, सुन ले मेरे यार, तेरा गम मेरा गम, यार से भी खेलेंगे लड़ेंगे सबसे दुश्मनी ये दोस्ती.
तर आपण सध्या आता जस्ट पोचलो आपल्या लोटेश्वर मंदिराजवळ पोचलो आहे जस्ट आणि खाली उतरतोय आपण. आजूबाजूला तुम्हाला गर्द हिरवळ आणि हे बघा पाटाचं स्वच्छ आणि निर्मळ पाणी तुम्हाला दिसत असेलच. आणि तिथूनच आपण आता सध्या चाललो आहे. या बाजूला तुम्हाला लागवड केलेली दिसते बऱ्याच आपल्या पालेभाज्यांची म्हणा किंवा इतर वेगवेगळ्या भाज्यांची तुम्हाला लागवड पण पाहायला मिळते. आणि एकंदरीत सर्व हा जर तुम्ही निसर्ग बघितला तर खूप छान आहे आणि खूप छान असं वातावरणसुद्धा आहे. तर चला आता आपण जाऊया पटकन मस्तपैकी छानपैकी आपल्या देवाचं दर्शन घेऊ. वा, अप्रतिम हे मंदिर आहे. आणि आजूबाजूला जे तुम्हाला हा ओढा दिसतोय पाण्याचा, हा ओढा बारामाही ओढा चालू असतो. आणि ह्या मंदिराची एक खासियत अशी आहे की हा जो तुम्हाला पूर्ण मंदिर दिसतोय हा मंदिर पूर्णतः एका दगडावरती उभा करण्यात आलेला आहे. म्हणजे तुम्ही जर नीट निरीक्षण केलं त्या मंदिराचं तर तुम्हाला पूर्णतः मंदिर खाली तुम्हाला एक दगडावरतीच पूर्णतः दिसेल उभा.
हे आहे ना, आणि त्याच्या गोट्यामध्ये कधी दूध नाही द्यायची. तर एक दिवस शेतकऱ्यानं विचार केला की आपण बघूया, तिचा पाठलाग करूया. मग तो आला एक दिवस, तर ती इथे ना त्या दगडावरती ते दूध द्यायची. तर ते त्याच्या लक्षात आल्यानंतर त्या रागारागानं त्याने इथे दगड फोडला.
हां,
फोडल्यानंतर ते पिंड मिळाली.
मिळाली.
तेव्हापासून इथं loteshwar devsthan झालं.
धन्यवाद, धन्यवाद. हे या ठिकाणी आपल्या हे या दिसते तुम्हाला, हे आपल्या ह्या या मंदिराचा नंदी आपल्या या
माझं बघ किती विचार असेल म्हणजे तिथं ते चांगलं वाट.
काल भव्यवा डिमि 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 मृदङ्गतुङ्गमङ्गल ध्वनिक्रमः प्रवितट प्रचण्डताण्डव शिव दृष्टद्विचित्रतल्पयो भुजङ्गमातिकस्रजो गरिष्.
हा जो तुम्हाला मंदिर दिसतोय हा बघा, तुम्ही बघू शकता एका पूर्णतः एकाच दगडावरती आपलं हे मंदिर कोरण्यात आहे. आणि आपण जो तुम्हाला जो आता तुम्हाला मी वरती जो शिवलिंग दाखवला, ॲक्च्युली तो शिवलिंग इथला हा स्वयंभू शिवलिंग आहे. आणि आपल्या कोकणातील संपूर्ण आपल्या कोकणातील जवळ हा एकेरी दगडावरती असणारा हा एकमेव आपला मंदिर आहे. हा आपल्या कोकणातील लोटेश्वर हे मंदिर आहे. आणि आपण जस्ट त्या मंदिरात आता खाली उतरलोय. आणि हा जो तुम्हाला आजूबाजूला आपला जो हा झरा दिसतोय, तर ह्या झऱ्याचं पाणी वर्षाचं 12 महिने चालू असतं. आणि पाणी तुम्हाला किती शुद्ध आहे सांगण्याची गरज नाहीच. काय बोलते ताई?
येस, खूप मस्त आहे.
खूप मस्त आहे ना, आणि खूपच भारी. एकंदरीत इथला वातावरण जर तुम्ही बघितलं ना, खूप भारी आहे आणि खूपच भारी वाटतंय, लिटरली मस्त वाटतंय. म्हणजे आता जस्ट मी काल गावावरून आलो आणि असं वाटतही नाही की मी आता शहरात आहे किंवा निसर्गाच्या सानिध्यात खूप भारी वाटतंय.
क्या बताऊं मैं,
अरे बोल कुछ तो.
जो इधर का मंदिर और इधर का वातावरण है वो बहुत पौराणिक और एकदम कैसा बताए, एक अलग ही इधर का रूपांतर है कि इधर आने के बाद आदमी को एक अलग सा सुकून और अंदर से एक अलग शक्ति की प्राप्ति होती है. और
आपला आता छानपैकी आपल्या लोटेश्वर मंदिर येथे छानपैकी आपलं दर्शन झालंय. सो आता आपण चाललोय आपल्या मार्लेश्वराचं दर्शन करण्यासाठी आणि ते इथून बऱ्यापैकी लांब आहे. सो आपण पण आता चाललोय, डायरेक्ट भेटू आता आपल्या मार्लेश्वर मंदिराच्या इथे. सो चलो let's go. ही गाडी आम्हाला परत बघू
काय सुचत होतं
हा लाडा झाला काय भाई, गाडी बिडी मागतोय, लाडा झाला याला सांग जरा.
शकता तुम्ही बघू शकता आमच्यासोबत कशा प्रकारे ते स्कॅम चालू आहे. ॲक्च्युली आमची गाडी चोरली आणि आता बोलतो तुमची गाडी तुम्हाला परत नाही देणार. असा कुठं असतंय होय?
इथून धबधबा येत असेल ना?
हा
हो.
मध्ये
हां, आणि जस्ट आपण आता फायनली पोहोचलोय आपल्या
जास्त वर नाही ना, जास्त वर नाही ना, 5-10 मिनिटं सगळे ट्रेकर्स चालणारच होते.
150 पायऱ्या फक्त, 150 पायऱ्या फक्त, जास्त नाही.
ह्या आपल्या मंदिराच्या इथे जस्ट पोहोचलोय आपण.
150 पाहिजे, जास्त नाही.
आणि बाकीचे मंडळी आपले जे दोन गाड्या आहेत त्या मागून येत आहेत.
अरे 150
आणि तुम्ही इकडे बघू शकता,
Bike is best.
पुढच्या वेळेला आपण मग आपल्याला 390 आपली ADV बहुतेक घेऊन यावी लागेल या रोडला.
आणि हिमालय पण.
आणि हिमालयन पण 450 घेऊन यावी लागेल, त्याशिवाय काय इकडे काय होणार नाही. ती पण चालेल. हां, तू काय बोलशील ती ॲक्टिवा सोडून, तू <laughs> ॲक्टिवा सोडून जी बोलशील गाडी ती चालेल. चला जरा आपण थंड लिंबू सरबतचा आस्वाद घेऊया.
देवरुखमधील सुप्रसिद्ध असं मंदिर आहे मार्लेश्वर असं ठिकाण. या ठिकाणी खरं तर महादेव मंदिर आहे, सुप्रसिद्ध आहे. पावसाळ्यात खूप छान परिसर असतो इकडचा. मंदिराच्या मागे असलेला धबधबा खूपच नयनरम्य आहे.
काही वेळेला जास्त पाऊस असल्यामुळे मंदिर काही काळाकरता बंद ठेवतात. त्या ठिकाणी आज आम्ही फिनिक्स मधून आलोय.
खूप छान असं वर्णन दादाने आपल्याला दिलं आहे या मंदिराचं. आणि जस्ट आपण चालायला स्टार्ट केलं आहे आणि ऑलमोस्ट तर या पूर्ण वरपर्यंत या पायऱ्या आहेत, त्यामुळे आपला जो वेळ खर्च होणार होता तो या ठिकाणी खर्च होणार नाही. आणि आपली तुम्ही विनयाताई पण बघू शकता, हे लिंबू का ज्यूस मारके एकदम जोरात धावत आहे. आपण पण त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवत पटापट पटापट जरा पावलं उचलूया आणि लवकर जाऊन छानपैकी दर्शन घेऊन आपल्या परतीचा प्रवास चालू करू. फर्स्ट आपण आता पोहोचलोय आपल्या या मार्लेश्वरच्या ठिकाणी आणि त्या ठिकाणी जो तुम्हाला पावसाळी धबधबा असतो, खूप छान प्रकारे त्या पावसाळ्यात धबधब्याचं दृश्य आपल्याला इथून पाहायला मिळतं. आणि आपण जस्ट चाललो आहे आता आतमध्ये, जस्ट एंटर करतोय. आणि आजूबाजूचा जर तुम्ही परिसर जर निहाळला तर खूप छान असा आता आपल्याला परिसर असा आपल्याला पाहायला मिळतो.
25 रुपये काय घेऊ?
<laughs> आधी पहिला देवदर्शन करून येऊया ना मंदिरा. नाही.
माझा काढ माझा फोटो.
हा हा अशा या आपल्या छोट्याशा गुहेमधून आपल्याला या गाभाऱ्यात जाता येतं. आणि तुम्ही एक छोटासा एकदम गाभारा आहे,
हे बघ, हे बघ, तुला मगाशी बोललो ना की तो हाच धबधबा आहे.
खूप गर्दी आहे. आणि इकडे आपण तुम्ही येस हा
ह्या दोन्ही दिशेने पाणी येतं. या साईडला पण खूप मशी मोठी गळी आहे ह्या आतल्या बाजूला. तर ड्रोनने तुम्हाला ती कॅच करता येईल. इकडून पाणी असतं, त्या तिकडून जबरदस्त पाणी असतं आणि इकडून इकडून तिकडून म्हणजे चारी बाजूने पाणी असतं.
हा ॲक्च्युअल पावसाळ्यामध्ये खूप ह्याच्याने असणार ना.
त्यामुळं तुम्हाला पावसाळ्यात हा खरोखर बघण्यासारखा आहे.
आणि तो देखावा पण एवढा अजून पाणी आहे, एवढा फ्लो होतोय,
अजून देखील बघा, आज डिसेंबर असून देखील एवढं पाणी आहे, तर तुम्ही विचार करू शकता की जून जुलैमध्ये किती पाणी असू शकतं.
पाणी असेल. काय घे, मी खाली पण घेणार आहे, सोबतच घेऊ. आजूबाजूचा जर आपण परिसर निहाळलात ना, खूप छान असा आपल्याला आजूबाजूचा परिसर पाहायला मिळतो. ते ॲक्च्युली आता ह्या वेळेस जर असा तो आपल्याला परिसर जर दिसत असेल तर विचार करा की पावसाळ्यामध्ये किती छान असेल. आणि आतमध्ये जे आपण त्या छोट्याशा गुहेमधून आतमध्ये ज्यावेळेस जातो त्यावेळेस खूप छान असं मन प्रसन्न वाटतं आणि खूप बरंही वाटतं. लिटरली कसं वाटलं?
खूप छान, खूप छान आहे. You should visit.
मस्त मजा आली ना.
खूप बरं वाटलं नाही एवढं.
ॲक्च्युली समाधान वाटलं, एवढा आटापिटा करून आम्ही इथे आलो, बट वर्थ it आहे. You should visit this place.
Yes. सध्या आता मागवलेत उकळीचे मोदक आणि तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहेत बघायला पण. आणि तिकडे बघा, थांबवलं पण नाही त्याला बघून. हा बघ, हा बघ, आपण पण आता आस्वाद घेऊया. अरे बापरे,
ए रवी सारखी ऍक्टिंग करू नको.
वा नाही, आपण पण खाऊया.
बघा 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 बघा.
भारी ते दिवसाने खाल्ले.
एकदम.
काय बोलतो,
हा भाई, एक नंबर चांगलं आहे.
एक नंबर ना.
हेल्दी.
कितना
नको. सो आपण चाललो आहोत आता, I don't know कुठे चाललोय, पण आता कुठे चाललोय?
भगवती भगवती.
भगवती मंदिराकडे चाललोय आपण सध्या आता. आणि जस्ट आता आपण आपले हे जे मार्लेश्वराचं हे मंदिर आहे, त्या मंदिरातून जस्ट आता आपण बाहेर पडतोय. बाकीची मंडळी पण आपलं आता ऑलमोस्ट निघालेच आहेत, आपण पण निघतोय. चला. महादेव महादेव. चला, फायनली आपल्या आता जर्नी टुवर्ड रत्नागिरी. आपण आता सिटीमध्ये चाललोय आणि आपली जर्नी स्टार्ट झाली आहे. सो let's go. आणि आपल्या कॅमेऱ्याची सुद्धा आता चार्जिंग कमी होत आली आहे. सो आता आपण डायरेक्ट भेटू आपल्या भगवती मंदिराजवळ. So let's go.
त्यांच्या बाजूला एक घर आहे आणि हे एक घर, हे दोनच घरं यांना दिसली. तर या बाकीची कोणतीच घरं दिसली नाहीत गावात. तर त्याबद्दलची एक स्टोरी काकांनी इथल्या सांगितली, ती आता आपला रवी सांगेल.
ॲक्च्युली काय झालं, आम्ही ज्यावेळेस रात्री येत होतो त्यावेळेस आम्ही थोडंफार घरं आम्हाला दिसलीच नाही. त्यानंतर आम्हाला काकांना आम्ही विचारली, काका घरं का नाही हो दिसली? तर मग काकांनी आम्हाला सांगितले की काही म्हणजे खूप वर्षापूर्वी इकडे आपले जे साधू संत किंवा असे फकीर आले होते, तर आणि ते खूप असे महान असे होते साधू. तर एक जे खाली घर आहे आणि एक हे घर आहे, तर असे दोन घरं आहेत गावातली. त्या दोन घरातल्या लोकांनीच फक्त त्यांना खायला दिला आणि दानधर्म केला. तर त्याच्यामुळे त्यांनी फक्त त्या दोन घरात त्यांना खायला मिळालं आणि लिटरली त्यांना खूप भूक लागली होती. आणि मग त्यांनी रागाच्या भरामध्ये त्याने पूर्ण गावाला शाप दिला, फक्त ही दोन घरं वगळता, की 6